नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
भव्य एल्गार मोर्चा. होय, तुमच्या आमच्यासाठी, तुमच्या आमच्या हक्कासाठी आणि या टोरंट पॉवरचा मनमानी कारभार थांबवण्यासाठी वेळ आली आहे आपण सर्वांनी एकजुटीने आणि एकत्रपणे लढण्याची. होय, टोरंट आल्यापासून आपल्या सामान्य माणसाला जगणे हे मुश्किल झालेले आहे. जिथे आपल्याला दोन हजार बिल यायचं तिथे आज पाच हजार बिल येत आहे आणि जिथे आपल्याला तीनशे बिल यायचं तिथे दोन हजार बिल येत आहे. हे कुठवर सहन करायचं? तरी आपण हा अन्याय आपण सामान्य दिव-, दिवावासियांनी सर्वांनी आपण सहन केलाच. राजकीय पक्षांनी जर वेळीच या टोरंटला आवर घातला असता तर ही टोरंट आलीच नसती, परंतु फक्त दिखाव्यापुरता विरोध केला आणि टोरंट आपल्या सर्व दिवावासियांच्या वरती इथे आणून बसली गेली. यामध्ये फक्त होता तो राजकीय नेत्यांचा आणि राजकीय पक्षांचा स्वार्थ. होय, त्यांचा स्वार्थ होता म्हणून त्यांनी टोरंट आणली. एवढा भरमसाठ बिल येत आहे तरी कोणी यावरती काही बोलायला तयार नाही. आणि आजच्या घडीला तर दीड रुपये प्रति युनिट वाढवली. दीड रुपये प्रति युनिट म्हणजे शंभर युनिटच्या मागे दीडशे रुपये वाढले. लक्षात घ्या, जर तुम्हाला तीनशे रुपये युनिट, तीनशे युनिट लाईट येत असतील तर त्या तीनशे युनिटवरती साडेचारशे रुपये वाढ करण्यात आली आहे आणि त्यावर तुम्हाला व्याज भरावं लागतं. त्याचवरती जर कदाचित एखाद्या एक महिना जरी आपण लाईट बिल भरलं नाही तरी हे लाईट कटिंग करतात आणि त्याचंही भुर्दंड म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना दोनशे दहा रुपये द्यावे लागतात. का यावर कोणी का आवाज उठू शकत नाही? यावर का कुठला राजकीय पक्ष बोलत नाही? अरे एवढे मोठमोठे बलाढ्य पक्ष आहेत ज्यांनी सत्ता आतापर्यंत ज्या ज्या पक्षांनी सत्ता भोगली आणि जे जे सत्तेमध्ये होते आणि जे त्यांचे मित्र पक्ष होते ते दीपावलीच्या, आता दीपावली आहे ना, या दीपावलीच्या निमित्ताने कमीत कमी या गोरगरीब जनतेला तुम्ही दीपावलीची भेट म्हणून अरे उठणे नका वाटू, अरे तुमची मिठाई विठाई काही नको कोणाला, कमीत कमी हे जे लाईट बिल वाढलेलं आहे हे माफ करा त्यांना, या टोरंटला आवर घाला आणि जे दोनशे दहा रुपये लाईट कटिंग केल्यावर घेतात हे रद्द करायला हवा. अरे सामान्य माणूस हा जगतो दिव्यामध्ये, उदारनिर्वाह करण्यास पंधरा ते वीस हजार पगारामध्ये कसा जगत असेल याच्याकडे तुम्ही सर्वांनी लक्ष द्यायला हवं. आणि माझी सामान्य जनतेला विनंती आहे, कोणी येईल किंवा नाही येईल, पण बाबा हो, एक कर्तव्य दक्ष नागरिक म्हणून अरे स्वतःच्या लाईट बिलासाठी स्वतःचं तुमचे जे लाईट कटिंग होते त्याचे जे दोनशे दहा रुपये तुम्हाला भरावे लागतात, जे प्रत्येक महिना लाईन लाईट कटिंग करतात, हे कुठे थांबलं पाहिजे. आणि याच्यासाठीच सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता बेडेकर नगर लो प्राइस येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, चंद्रांगण टॉवर येथे असलेल्या टोरंट ऑफिस कार्यालयावरती दिवावासियांच्या वतीने धडक मोर्चाचं आयोजन केले आहे आणि या मोर्चामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी एकजुटीने एकत्र यायला हवं आणि आपली सामान्य जनतेची ताकद काय आहे ती या टोरंट या खाजगी कंपनीस दाखवायला हवी. मी सर्व जनतेला विनंती करतोय की सतरा ऑक्टोबर रोजी बहुसंख्येने आणि मोठ्या संख्येने तुम्ही तुमच्या हक्कासाठी आणि तुमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी तुम्ही सर्वांनी यावे ही विनंती.